काहीच पालखी समोरून चालले आणि मी कॉलेजच्या कपड्यांच्यावर आहे, कारण कॉलेजमध्ये पेपर होता. आता कॉलेजचं कपडं बदलून परत आता यायला लागेल इकडं. हे बघा, कॉलेजवाल्यांनी पण ह्या इच्छा गावात तर नाही, जाऊ दे आता काय बोलू. तर काहीच आता आलोय आम्ही प्रतीक्षा लॉन्सला. पावभाजी आहे. हे जेवण. ए इकडे बघ.
अगरबत्त्या घेऊन जिंदगी गेली त्याची.
तू कच्च्या वाटलं काय?
फुकटची आणले.
कुठून घेतलं या?
त्याने दिली पालखीत टावाला ह्यो आला इकडे घेऊन.
तर काय आता प्रतीक्षा लॉन्सच्या इथून आम्ही चाललोय बाहेर. पहिले पेस्ट्री खाऊ रे, पक्की भूक लागली ते खाऊन नाही दिलाय आणि पावभाजी मला. तर बघू आता पुढे काय होतंय. चार्जर ठेव ना भाई मला. धर.
पिनकार्ड रे, पिनकार्ड.
कशाला पिन कार्ड? बरोबर होते. तर काय इथं आम्ही पेस्ट्री घेतले, खाऊन घ्यायचं तर पहिले स्नॅप टाकतोय. काय बोलायचे हो घे, माहिती आहे आयफोन आहे बघ.
टाक काय ना.
या पेस्ट्रीचा स्नॅप टाकायचा होता, पण स्नॅप टाकायच्या आधीच गचकन खाल्ली त्यांनी ती पण. अरे काय आला. तर काय आता आम्ही डिक्सलशी निघलो आणि हे बघ, हे आमच्या गावातले पोरं आहेत, हे यांच्या गावातले पोरं आहेत, गावातलेच आहेत ना?
याला पाठव ना मी. नेरळ.
नेरळ नेरळ.
बघ माझा तिथे बॅच सोबत इथे माझा. तर हाय गाईज, आता चाललेलो आहे आम्ही जेवायला. बघ,
तर काय यांनी फुल फॉर्मचे पैसे फुल वसूल केले त्यांनी.
चार वेळा जेवलोय. 700 रुपये देऊन 1000 रुपयाचा खाल्लाय.
<laughs>
इथं काय आहे?
अभिजित भाई आयफोन वाली माणसं. तर काय आम्ही थांबलेलो डीमार्टच्या इथं आणि ह्यो मला बोलतोय कोकम सरबत आहे, कोकमच्या नावावर एवढं चांगलं आहे.
फोन केलाय ना कोकण. हॅलो, कुठे यार? गावात दिसतच नाही तू मला, एवढा लांब आलोय. आलो आलो आलो, पेट्रोल पंपाच्या इथे आलो.
भाई आला कोकम सरबत आला.
आलो आलो आलो.
तर काय इथे कोकम सरबत आहे आणि एकमेव कारण आहे आम्ही एवढं लांबून दोघं नॉनस्टॉप चालत आलोय. काय बोलायचे. हे बघ इथं पालखी ठेवायला टेबल केलंय.
ते पालखी इथे एकटंच झालं.
दादाने अरे बा
कधी वाजत ना.
ताके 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 ताके. काय किंवा मला बोलतोय का कोकम सरबत ठेवलाय आणि इकडे ताक आहे. काय बोलू आता.
मेरे साथ अन्याय हुआ है. ये बोला मेरे को कोकम सरबत है और इधर मेरे को आन के इसने कोकम नहीं क्या पाजा, ताक पाजा, मेरे को ताक पाजा इसने.
पण आपण लस्सी देऊ आता.
अरे गेल्या वर्षी काय आला माहितीये का, तिथून गेलो आणि तो मग तुला पोरगा बोलतोय नीर घे, घेतली नीर ना पार कुजले
हा
डायरेक्ट तोंडाची चव.
सांगितलं गाडी का
तर काय ह्यो बोलतोय इगोवर आले आता बात माझ्या बोलतोय घे
लस्सी.
नीट दे बाबा. काय रे भाई कुठे आहेत आपण आता?
आता आपण पोचतोय कल्पतरू साईड सोडले आणि पलसदरी राहिले थोड्याच अंतरावर.
तर गाईज न थांबता चाललोय कर्जतपासून. आई चप्पल सांगतो कसला गरम रोड आहे भाई, आणि पाय चप्पल पण नाही घातली, पूर्ण हवा टाईट आहे त्याची. तर गाईज कभी सुकून का नाम सुना है, कर्जत पासून पलसदरीपर्यंत नॉनस्टॉप आलोय. तर भावा कसा वाटतोय तुला?
एकदम मस्त. आता आम्ही मठात पोचतोय.
मठामध्ये जाऊन मस्त आराम करू, आराम करू आणि मग जेवायला येऊ, कारण आता आमची जेवायची इच्छा पण नाही, एवढा चाललो आम्ही.
सुख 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 सुख.
याची तर हवा फुल या झाली. तर मित्रांनो बघू शकता इथं आपण आलोय आता पलसदरीच्या मठामध्ये आणि वातावरण बघ असलं डायरेक्ट. आणि आता आम्ही जो झोपणार आहेत ना भाई डायरेक्ट टॉपचं. तर गाईज आम्ही पोचलो आता पलसदरीच्या मठामध्ये आणि आता डायरेक्ट झोपणार आहे मी. यो बाई होता झोपला डायरेक्ट, हवा टाईट बाई, सगळं पुढं आलो आम्ही. तर गाईज यो बाई यांच्या इकडे पावडर टिकला लावायला घेतलाय.
पावडर लावायची गेलती का पावडर?
ह्यो इकडे बारक्या बाई आहे. लाव लाव नीट लाव.
बोला
आता कसं काय लावू मी? हा लाव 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 लाव, खाली खाली खाली, हा लाव.
माझा हात फक्त त्याच्यावर. चला लग्न झालेलं आहे मुलांना.
दो अनजान आज ये भाई इकडं तू मेरे से प्यार करते का नाही?
तो पण डोका फिरलेला माझा. आणि प्लस सुनीताला मी किस केलती पण
ये भाई अर्जुन मागासपासून बोलतोय व्हिडिओ मध्ये नाही घेत, व्हिडिओ मध्ये नाही घेत, आता घेतोय.
भैया दाखव.
बोल बोल तू काहीतरी बोल.
का भावा काय मला एकदम मस्त वाटतं भावा.
हा आता बोल, कसा वाटतो तुला पालखी आज?
इथं पालखीला आपले सगळे मित्र लोक इथं आहेत. तो आपला जीव आहे भावा. आणि सगळे आपले मित्र लोक सगळे जीवाची जान आहेत. माझी सॉरी सॉरी चुकलं.
चला गाईज आता निघू इथून आपण. ए भाई चल.
तर गाईज, आता आम्ही पलसदरीशी निघतो.
टार्गेट खोपोली.
ते मगासपासून मागे राहिलेला, तरी त्याला बोललो चल म्हणून.
भाव, पायाची हालत बघ माझ्या.
फ्लिपफ्लॉप घातले, <laughs> अंगठनवाले फ्लिपफ्लॉप घातले. काय रे, तू पॅकिंग काढली का नाही? केलीच नाही.
हा, काढली, चल.
हे गप तू. यो बा भाई, यो अर्जुन गोरे, पोरींचा छावा.
अजून काय?
पोरींचा छावा आहे भाई. काय नको बोलू.
मगापासून काय बोलत?
काय?
काय तरी.
तर काय, पलसदरीशी आम्ही निघलो. आता आम्ही चौघा पाच जण आहे तिथे, बघू शकता. तुम्ही कुठे गेला रे? पैसे मस्त आहे भाई, पैसे मस्त आहे.
जाऊ दे, तो आता खायला घालणार आहे आपल्याला.
पैसे मस्त आहे. आता खोपोलीत आहे आपल्याला डिनर पार्टी.
नक्कीच नक्कीच.
हे बघ.
काय आता संध्याकाळचा रात्रीचा जेवणाचा इंतजाम करण्याचा विचार आहे आमचा.
ए, याची ए त्याच्या आता याची बॅग मारायला लागेल. तर काय, बघा, बॅग काढायला वरती चढलाय.
भाऊ, उतरू दे रे जरा. खाली उतरू दे.
तर गाईज, आम्ही आता खोपोलीला पोचले महाराजा हॉलला. तर इथं बघू शकता, सगळे पोरा बिरा बसले. कुठं झोपायचं बोल. तर गाईज, मी Prem Karale पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं. तर आलतो मी कर्जतला, कारण की माझ्या परीक्षा चालू आहेत आणि आता मी चाललोय भिवपुरी रोडला. ऋतिक बदलापूरशी तिथून आलाय. आता बघा, इकडं गाडी घेऊन चाललोय आम्ही एकविरेला. तर बघू आता पुढं काय होईल ते दाखवतो तुम्हाला. तर गाईज, याला आता मी भिवपुरीशी घेतलाय गाडीवर. तो आलाय बदलापूर आणि अजून कॉलवर बोलतोय तो.
कॉलेज चाललंय.
काम काम काही संपत नाही त्याचा. आणि तुम्हाला आवाज येत असेल तर सांगतो, ह्यो बदलापूरला राहायला गेला आता.
Bye bye.
<laughs> Bye bye, आज के लिए सिर्फ इतना ही. नहीं नहीं, आगे देखते हैं कुछ होता है क्या.
कर दो बंद, कर दो बंद.
आता आम्ही आलो पार्किंगच्या इथं, गाडी वगैरे लावली. पहिले दर्शन घेऊन येतो आणि मग पालखीसोबत जाऊ आपण.
मग पालखी बरोबर जाऊ.
तर गर्दी तर नाही नसेल जास्त, I hope, I hope.
I hope नाही, नसणारच आहे.
नसणारच आहे. तर गाईज, आम्ही आता डोंगर चढतोय एक कारल्याचा. त्याला कामावरून उचलून आणलंय मी.
असं झालंय.
तर गाईज फायनली आम्ही आलो आता कार्ल्याच्या डोंगराच्या इथं आणि काय आनंद होतो तुम्हाला सांगू पण शकत नाही. हा फायनली हे अजून कॉलवरच बोलणं चालू आहे, कॉलवरच बोलणं चालू आहे. आणि फायनली गाईज आता आम्ही चाललो मंदिरामध्ये.
चालले प्रवेश प्रवेश केलं.
हे बघ, इथून प्रवेश केला आम्ही आणि फायनली एवढ्या दिवसाच्या प्रयत्नानंतर पुन्हा एकदा एकविरायच्या भेटीला.
हॅलो गाईज,
हॅलो मालिक. तर गाईज एकदम भारीमध्ये दर्शन झाला. आल्या आल्या डायरेक्ट पायरीच्या इथं आणि आता आम्ही चाललो खाली. पहिले याला तर फोटो काढायचे 2-3 त्याच्या मोबाईलमध्ये. तर बघू आता बाहेर जाऊन फोटो वगैरे काढू आणि तिथून जाऊ खाली पालखी परत आणायच्या वरती.
फोटो काय असतात मला तर नाही माहित. फोटो काय असतो?
फोटो फोटो फोटोज
फोटो म्हणजे फोटोज म्हणजे काय?
जाऊ दे, काही नाही, छायाचित्र.
छायाचित्र हा, हे माहिती आहे आम्हाला.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय मनसे.
तर गाईज आम्ही आलो आता, ॲक्टिवा लावले तिथं आणि एकदम प्रॉपरमध्ये दर्शन झालं आपला.
चावी लाव, चावी लाव.
आणि अजून काय बोलायचे रे?
अजून आठवलं बोलतो काही तोपर्यंत बाबा.
आज के लिए बस इतना ही. <laughs> आपकी तरह मैं भी मायूस हूँ.
आपके जरा मे बी
काय उम्मीद की.
काय नाही होत.
हे बघा कारल्याचा डोंगर, झेंडा नाही दिसत.
हे डोंगर नाही स्वतः.
तर गाईज आता आम्ही आलो पायथा मंदिराच्या इथं आणि हे बघा पालखीचे सगळी पोरं एक एक करून येत आहेत.